आणि त्यांनी जर माझ्यावर गंभीर आरोप केले असतील, हिंगोलीच्या जनतेला माहिती आहे मी काय करतो म्हणून. पाच वर्ष या हिंगोलीच्या जनतेशी माझी नाळ जुळलेली आहे. त्यामुळे शहाऐंशी कोटी रुपयाची ही नवीन पाईपलाईन, नळ योजनेची पाईपलाईन सिद्धेश्वर ते hingoli मंजूर करून घेतली तिचं. आणि hingoli शहराचा त्यांनी काय पडलंच केला आहे, जवळपास दोनशे सोळा कोटी रुपयाचे रस्ते आपण hingoli शहरामध्ये केलेले आहेत.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉममध्ये आपले स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून hingoli नगर परिषदेसाठी भाजपचे नेते तथा माजी नगराध्यक्ष babarao bangar गेल्या पाच वर्षाखाली सुद्धा ते नगराध्यक्ष होते आणि आता यावर्षी सुद्धा भाजपकडून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याविषयी आपल्याला काय वाटते?
आता हो घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी या हिंगोलीचे नगराध्यक्षपद हा महिलासाठी राखीव आहे. त्यामधून माझी पत्नी सौ नीता babarao bangar ह्या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. मला खात्री आहे की हिंगोलीतील जनता ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून देईल. कारण दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या काळामध्ये या hingoli शहराचा नगराध्यक्ष म्हणून मी विराजमान झालो. त्यामध्ये अनेक विकासाची कामं या शहरामध्ये आम्ही केलेली आहेत आणि ते लोकांना ज्ञात आहे. आम्ही जी कामं केली ती आज बी जिवंत आहेत. मोठे मोठे सुटसुटीत असे रोड आहेत, सभागृह बांधलेली आहेत, ड्रेनेज या शहराचं केलं, अनेक कामं अशी या शहरामध्ये आम्ही केलेली आहेत आणि आम्ही त्याच्यामुळं आम्हाला लोक निश्चित मतदान करतील.
भाजप हा स्वबळावर लढणार आहे की महायुती म्हणजे मित्रपक्षासोबत पुन्हा युती करणार आहे?
आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गजाननराव दादा, आमचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब, माजी आमदार उरकुटे साहेब हे जे ठरवतील त्यांची युतीची बोलणी चालू आहे. उद्या सतरा तारीख होता, उद्याचा शेवटचा दिवस आहे. उद्या तीन वाजेपर्यंत जर नाही जमली युतीचं काम तर आम्ही आम आमच्या सबळावर लढण्याची तयारी केलेली आहे.
शिंदेगट शिवसेनेचे आमदार santosh bangar यांनी गंभीर आरोप केले आहे, याविषयी आपण काय म्हणतो?
मी कोणावरच टिपाटिपणी करत नाही आणि त्यांनी जर माझ्यावर गंभीर आरोप केले असतील, हिंगोलीच्या जनतेला माहिती आहे मी काय करतो म्हणून. पाच वर्ष या हिंगोलीच्या जनतेशी माझी नाळ जुळलेली आहे. माझ्या एका वंदरवाडा भागातमध्ये त्यांची सभा झाली, त्याच्यावर मला त्यांनी अनेक टीका केल्या.
मला वंजारी समाजाच्या लोकांना सांगायचं आहे या माध्यमातून की मी तुमची कामं केली की नाही केली. आज मी त्या हिंगोलीच्या वंजारवाडा भागामध्ये सहाशे सातशे घरकुल दिलेले आहेत. त्या लोकांच्या जवळपास पाचशे ते साडेपाचशे लोकांच्या पगारी केलेल्या आहेत. त्या तेथील वंजारवाड्यात मोठमोठाले रस्ते आज बी तिथं जिवंत आहेत, ती मोठमोठाले रस्ते केलेले आहेत. आणि एक गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे शेतकरी भवन त्या भागामध्ये उभारलेलं आहे. आज वंजारी समाजाला एक बी भवन त्या भागामध्ये नव्हतं आणि आमची लोकं बाहेर जायची, लग्न करायचं, कुठला कार्यक्रम करायचा तर बाहेर जायला लागायचं. पण आज या आमच्या लोकांना तिथं सर्व सुविधायुक्त असं गोपीनाथ मुंडे भवन या लोकांना आपण उभारून त्या लोकांना सो सोय सोयुक्त आपण करून दिलेलं आहे. म्हणून आमची लोकं कुठं आम्हाला आमच्यावर टीका टिप्पणी करणं त्यांचं काम आहे, मी कोणावर टीका करणार नाही. त्याचं त्यांचं काय ते सगळ्या आमच्या लोकांना तर त्या hingoli शहरातल्याला माहीत आहे. पण आता ही आमची बी जनता, वंजारी समाजाची बी जनता, मला एकच सांगायचं, त्यांना आव्हान करायचं आहे की बा मी काम केलं असेल तरच मला मतदान करा, नसेल केलं तर नका करू.
या निवडणुकीत आपले व्हिजन काय असेल?
आज आज मी आपल्याला सांगतो, माझ्याकडं आता एक पत्र आहे माननीय आमदार साहेबाचं आणि आम्ही ती आमच्या त्याच्यावर इंडासमेंट झालेली आहे मुख्यमंत्री साहेबाची येणाऱ्या काळाचं. आज आम्ही या hingoli शहरात वाढत्या शहरासाठी बघता, वाढतं शहर बघता, आमच्या आमदार साहेबांनी शहाऐंशी कोटी रुपयाची ही नवीन पाईपलाईन, नळ योजनेची पाईपलाईन सिद्धेश्वर ते hingoli मंजूर करून घेतली. तिचं काम चालू आहे. आता दोन दिवसात तुम्हाला व्हिडिओ पडतील तिचे काम कुठपर्यंत आलं ते. आम्ही त्याचं काम सिद्धेश्वरला चालू झालं आहे, पाईपलाईनचं काम चालू झालं आहे. आज हिंगोलीकरांना मी सांगू इच्छितो की ही ज्यावेळेस पाईपलाईन होईल, बारा टाक्या आपण hingoli शहरामध्ये नवीन घेतलेल्या आहेत. या बारा टाक्या ज्यावेळेस बनतील ती आता मार्च मार्च एप्रिलपर्यंत आता पूर्ण काम होणार आहे. या ज्यावेळेस आता एक टाकी पाडली आम्ही वरची जिजामाता नगरची, नऊ लाख लिटर, ती अडीच लाख लिटरची पा पाण्याची टाकी होती, ती नऊ लाख लिटरची पाण्याची टाकी होणार आहे. असा विकासाचे काम आम्ही, आमचं विजन विकास असाल आणि विकासाचे कामं घेऊन आम्ही पुढे आलेलो आहे. आणि ही नळयोजना ज्यावेळेस होईल त्यावेळेस हिंगोलीकरांना एक दिवस आड करून पाणी या शहराला मिळणार आहे.
आपल्यासमोर तगडे आव्हान आपल्या मित्रपक्षाचे असेल की महाविकास आघाडीचे असेल?
माझ्यासमोर बघा, मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, माझा पक्ष सुसंस्कृत आहे आणि आमचं ध्येय एकच असतं, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण म्हणून आम्ही प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम करतो. आम्ही लोकांच्या जनतेच्या हितासाठी काम करतो. आज चौदापासून ते दोन हजार चौदाला आमचे माननीय आमदार तानाजी मुटकुळे साहेब हे आमच्या जनतेने भरपूर भरघोस मताने निवडून दिले. त्यांचा बी विकास बघा तुम्ही मतदारसंघामध्ये आणि hingoli शहराचा त्यांनी काय प्रगत केला आहे. जवळपास दोनशे सोळा कोटी रुपयाचे रस्ते आपण hingoli शहरामध्ये केलेले आहेत. आणि hingoli शहरामध्ये शहात्तर कोटी सत्याहत्तर कोटीचा प्रोजेक्ट आणि त्यांनी तिसरा टप्पा हा शासनाकडे दाखल केलेला आहे. आणि छप्पन कोटी रुपयाचं एक व्यापारी संकुल, त्याचं पत्र तुम्हाला दाखवतो मी, येत्या काही दिवसात ते मंजूर होणार आहेत. म्हणून चार सत्याहत्तर कोटी आणि पन्नास कोटी असे एकशे वीस कोटी रुपये या hingoli शहराच्या नागरिकांनी जर मला त्या पदावर बसवलं तर एकशे वीस कोटी रुपये तुरंत आमचे साहेब तीन महिन्यात दोन महिन्यात ते मंजूर करून आणतील. असा आमचा या पुढच्या काळातलं व्हिजन आहे.
तर हे होते भाजपचे नेते तथा गेल्या पाच वर्षाखालील नगराध्यक्ष बाबारावजी बांगर हे आपल्यासोबत त्यांची प्रतिक्रिया आपण स्टोरी डॉट कॉम या माध्यमातून ऐकली आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी रमाकांत पोले, hingoli.